नमस्कार मंडळी, सिद्धिका डिझायनर यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पानगळा पॅटर्नचा ब्लाऊज शिकून शिवणार आहोत. जो ब्लाऊज तुम्ही अगदी नवीन शिकाऊ जरी असाल तरी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने शिवू शकाल. अतिशय साधं साधं कटिंग, साधं डिझाईन आणि कोणत्याही बुकरम किंवा कोणताही पॅचवर्क न वापरता शिवलेला हा ब्लाऊज अतिशय दिसायला सुंदर आणि सुबक आहे. त्याचबरोबर अतिशय आकर्षक असं डिझाईन लटकनचं आपण बनवलेलं आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तर मग ब्लाऊजचं कटिंग बघूया. इथं मी उंची घेतलेली आहे तेरा अधिक एक इंच, म्हणजे चौदा इंच मी उंची घेतली. मुंडाखोलीसाठी मी सहा इंच घेतलेले आहेत आणि मागच्या मुंड्यासाठी मी दोन इंचाचा गोलाकार दिलेला आहे. गळ्यासाठी इथं मी वरच्या बाजूला सव्वा दोन इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे आणि चार इंच खालच्या बाजूने मेजरमेंट घेऊन आडवे तीन इंच घेतलेले आहेत. आता दोन, सव्वा दोन आणि तीन हे जे मार्जिन आहे ते क्रॉस पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर पानगळ्याचा शेप द्यायचा आहे. अगदी सुबक असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे व्हिडिओमध्ये मी जो आकार दाखवत आहे तो आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने आकार झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे ब्लाऊजचं कटिंग करून घ्यायचं आहे. शेवटचा काढलेला पार्टसुद्धा आपल्याला दोन भागात कट करून घ्यायचा आहे. आता आपण मेन फॅब्रिकवर अस्तर कट केलेलं ठेवून घेऊया व त्याचसोबत आपल्याला जे दोन शेप काढलेले आहे त्यासाठी सुद्धा आकार घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता पिनांनी व्यवस्थित ब्लाऊज जोडून खालच्या बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पानगळ्याचा जो आकार आहे तो सुद्धा व्यवस्थितपणे शिवायचा आहे. टाचण्या लावून शिवायचा म्हणजे ब्लाऊज हलत नाही. व्यवस्थित आकार शिवून झाल्यानंतर आपल्याला आकार एक्स्ट्रा कापड जे होतं ते कट करून घ्यायचं आहे गळ्याचा आणि खालच्या बाजूने, व गळा आणि खालच्या बाजूला आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून गळा पलटी करताना व्यवस्थित फिनिशिंग येईल. आता आपल्याला खालच्या आणि वरच्या बाजूला म्हणजे गळ्याच्या आणि कमरेच्या बाजूला व्यवस्थित अशी दापटीप मारून घ्यायची आहे. एकदम कडेने ही टीप घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग अतिशय सुंदर दिसेल. पानगळ्यावर ज्यावेळेस शिलाई माराल त्यावेळेस जरा थोडं हळूहळू टीप मारायची, म्हणजे आकारसुद्धा व्यवस्थित येईल. आता चारी बाजूने आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर एक्स्ट्रा जे कापड होतं ते कट करून घ्यायचं आहे. फिटिंगच्या बाजूने एक्स्ट्रा कापड राहिलेलं असेल ते आपल्याला दोन्ही बाजूचं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाठीमागचा टक्स आपण बघूया. इथं आपला पार्ट तयार झालेला आहे. तर टू फोल्ड घडी करायची आहे. त्यानंतर फिटिंगच्या बाजूने एक इंच सोडून त्याचा मध्य करायचा आहे. मध्य आलेले पॉईंट म्हणजे आपले टक्स पॉईंट असतील. मग आता टक्स उंचीला आपण साडेतीन इंचापर्यंत टक्सची उंची घेणार आहोत.
त्यानंतर अर्धा इंच मार्जिनने आपल्याला हे क्रॉस पद्धतीने टक्स शिवून घ्यायचे आहेत. टक्स शिवून झाल्यानंतर आता आपल्याला पानगळ्याचं जे मेन डिझाईन आहे मधला पार्ट तो आपल्याला व्यवस्थित आकारात शिवून घ्यायचा आहे एका बाजूने. एका बाजूने शिवून झाल्यानंतर एक्स्ट्रा कापड कट करायचा आणि छोटे छोटे कट इथं मारून घ्यायचे आहेत. हा आकार व्यवस्थित पलटी करून त्यावर सुद्धा एक दाबटीप आणि बाजूने जे एक्स्ट्रा कापड आहे ते शिवून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे आकार थोडासा गॅप ठेवून आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित अटॅच केल्यानंतर आपल्याला यासाठी मध्ये जे डिझाईन बनवायचं आहे म्हणजे पट्टीचं एक एक इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवून आपल्याला नाडी बनवतो त्या आकारात जशी टीप मारतो सरळ त्याप्रमाणे आपल्याला इथंसुद्धा सरळ टीप मारून घ्यायची आहे. बनवलेली नाडी आपल्याला व्यवस्थितपणे सरळ करून घ्यायची आहे. अर्धा इंचाची हे मार्जिन असतं सरळ केल्यानंतर. आता आपल्याला इथं चार पट्ट्या वापरायच्या आहेत. व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे आपण स्टिच करून घ्यायचं आहे. आता आवडीप्रमाणे आपल्याला यावर लेस लावायच्या आहेत. दोन्ही बाजूने लेस लावल्यावर आतल्या बाजूला देखील मी दुसरी बारीक लेस लावलेली आहे, ज्यामुळे इथं दिसणारा लेसचा भाग आहे तो खूप छान दिसतो. त्याच पद्धतीने मी पानगळ्याचा जो मेन शेप होता त्यावर सुद्धा एक बारीक लेस लावून घेतलेली आहे. इथं हवं तर तुम्ही पायपिंग आधीच करून घेऊ शकता. मला इथं लेस लावायची होती त्यामुळे आम्ही इथं लेस लावलेली आहे. तर व्यवस्थित अशी इथं सुद्धा लेस लावून झाल्यानंतर आता आपण कोणतंही पॅचवर्क किंवा कॉन्ट्रास्ट कापड वापरलेलं नाही आहे म्हणून एक्स्ट्राची आणखी एक खड्यांची लेस मी आतल्या बाजूने लावलेली आहे. तर अशा दोन लेस मी लावलेल्या आहेत. आता आपला जो मेन पार्ट होता, ज्या लेस होत्या मध्ये मध्ये लावलेल्या नॉट, त्यावर छानपैकी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक टाका घालून स्टिच करायचा आहे आणि त्याचबरोबर वरच्या बाजूला एक बारीक असा मणीसुद्धा लावायचा आहे, जेणेकरून इथं आकार व्यवस्थित येईल आणि दिसायला ब्लाऊज सुंदर दिसेल. लटकनसाठी आपल्याला चौकोन कापड घेऊन त्रिकोण आकारात शिवायचं आहे आणि त्यावर लेस लावून घ्यायची आहे छोटीशी. ही लेस लावून झाल्यानंतर नाडीचा भाग आपण अटॅच करून घेणार आहोत. व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे. डबल टिप इथं मारायची आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित टिप मारून झाल्यानंतर असं सुंदर पद्धतीचं लटकन आपलं तयार झालेलं आहे, जे दिसायला अतिशय सुंदर आणि युनिक दिसत आहे. आणि अशा प्रकारे आपला इथं ब्लाऊज झालेला आहे तयार. अतिशय सुंदर आकर्षक असं हे डिझाईन झालेलं आहे. शिवायला सुद्धा अतिशय सोपं अशा पद्धतीचं हे डिझाईन आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.